Mandrup police Thane B N S कलम तीनशे अठरा चार, तीनशे सोळा दोन, माहिती व तंत्रज्ञान अधिनियम दोन हजार नऊचे कलम सहासष्ट क अन्वये पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दाखल गुन्ह्यातील तक्रारदार हे व्यावसायिक असून त्यांना मोतीलाल ओसवाल इन्व्हेस्ट क्लब या बनावट व्हॉट्सॲप ग्रुपच्या ॲडमिन यांनी संपर्क साधून विश्वास संपादन केला आणि आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत सुमारे बेचाळीस लाख दहा हजारांची फसवणूक केली. सदर गुन्ह्यामध्ये अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली विकास दिंडुरे पोलीस निरीक्षक सायबर पोलीस ठाणे, राहुल देशपांडे पोलीस निरीक्षक सोलापूर तालुका पोलीस ठाणे, रोहिदास पवार सहाय्यक पोलीस निरीक्षक सायबर पोलीस ठाणे यांच्या पर्यवेक्षणाखाली सायबर पोलीस ठाण्याकडील पथकातील पोलीस अंमलदार महिला पोलीस हवालदार ज्योती फुलारी, अभिजित पेठे, पोलीस हवालदार जुबेर तांबोळी, युसुफ पठाण, व्यंकटेश मोरे, महिला पोलीस नाईक अंबरकर, पोलीस शिपाई स्वप्नील सनके, पोलीस शिपाई अजित सुरवसे, रतन जाधव, आशुतोष कुलकर्णी, जहिरान नाईकवाडी यांनी सुसंगत व तांत्रिक तपास करून आरोपीच्या मोबाईल क्रमांकाचे व्हॉट्सअप ग्रुपची बँक खात्याची माहिती मिळवून तक्रारदार यांचे तब्बल एक्केचाळीस लाख दहा हजार रुपये इतकी रक्कम तक्रारदार यांना मिळवून दिली आहे. सायबर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीणकडून करण्यात आलेल्या या दमदार कामगिरीसाठी अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांनी नमूद अधिकारी अंमलदार यांना त्यांच्या कामगिरीबद्दल उत्तेजनार्थ बक्षीस देऊन गौरव केला असून सोलापूर ग्रामीण जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन केले आहे की ऑनलाईन फसवणुकीसंदर्भात आपल्याला कोणत्याही तक्रारी असल्यास आपण तात्काळ एक नऊ तीन शून्य या टोल फ्री क्रमांकावर किंवा सायबर पोलीस ठाणे सोलापूर ग्रामीण येथे संपर्क साधून तक्रारी नोंदवाव्यात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.